राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजीतदादा पवार साहेब हे उद्या दिनांक अठ्ठावीस रोजी आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये येत आहेत आणि या निमित्तानं त्यांचा लातूर एअरपोर्ट मधून त्यांचं प्रयाण अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघामध्ये होईल. त्यानंतर थेट महाडंगरा येथून लातूर रोड, त्यानंतर चाकूर, चापोली, शिरूर ताजबंद आणि शेवटी या जनसन्मान यात्रेची सांगता ही अहमदपूर शहरातील थोडगा रोड येथील चामे गार्डनमध्ये येथे होणार आहे. या निमित्तानं राज्य शासनाच्या ज्या काही योजना आहेत त्यामध्ये प्रामुख्याने लाडली बहीण योजना आहे. त्याचं तर मला वाटतंय अजितदादा ब्रँड अँबॅसिडर आहेत आणि त्यांनी पूर्ण आपल्या राज्यभरामध्ये जास्तीत जास्त फॉर्मची नोंदणी कशी होईल या दृष्टीनं, तसेच अन्नपूर्णा योजना आहे किंवा युवा कार्य प्रशिक्षण प्रशिक्षण योजना, अशा अनेक योजना राज्य सरकारने ज्या आपल्या सर्व महाराष्ट्रातील नागरिकांसाठी, सुशिक्षित बेकार बेकारांसाठी आणि आपले जे महिला भगिनींसाठी आणलेल्या आहेत त्या सर्व योजनांच्या बद्दल माहिती देण्याच्या दृष्टीनं या ठिकाणी आमचा हा प्रयत्न आहे. आणि या जनसन्मान यात्रा ही उदगीर मध्ये सुद्धा प्रस्तावित होती, परंतु राष्ट्रपती महोदय यांच्या प्रस्तावित दौऱ्यामुळे ते आम्ही नंतर घेणार आहोत. परंतु सध्या अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघामध्ये उद्या या जनसन्मान यात्रेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं आहे. आणि माझी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्व सेलच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना सर्वांना विनंती राहणार आहे की आपण आपलं उद्या या ठिकाणी आपली उपस्थिती नोंदवावी.